खटाव गावाला एक <clears throat> ऐतिहासिक, अ, सामाजिक, राजकीय आणि पारंपरिक क्रीडा असा वारसा आहे. गावातल्या बैल मालकांनी, बैलांनी संपूर्ण महाराष्ट्रात नाव कमावलं आहे. असं हे खटाव गाव. नऊ बारा म्हणजे कुठेही पास थिटी नाही, अतिशय पारदर्शक मैदान आणि कुठेही तुझं माझं आपला तोपला कधीही न होणार. नऊ बारा तारखेला साजेसं असं व्हावं ही आमच्या सगळ्यांना सूचना आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये. अं, मी आज आलोय बुरखोडे फाटीवरती. नऊ बारा दोन हजार तेवीस रोजी याच फाटीवरती दुसरं मैदान होणार आहे. मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हे सुद्धा जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. तर त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. आयोजक कमिटी आहे आणि अं, प्रदीप प्रदीप अण्णा विधाते या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांच्या नेतृत्वाखाली हे मैदान संपन्न होते. तर एकंदरीत जाणून घेऊन नऊ तारखेचं कसं नियोजन आहे आणि कशा प्रकारे अं, आयोजन केलेलं आहे कमिटीनं. या.
नऊ बारा हा महाराष्ट्रात अड्डा प्रसिद्ध आहे आणि हा अड्डा कैलासवासी मनोहरराव पाटील, रामभाऊ जाधव यांनी चालू सुरू केलेला. त्याचीच परंपरा पिंपळीकर संघटना खटाव व समस्त ग्रामस्थ खटाव यांनी प्रदीप अण्णा विधाते यांच्या नेतृत्वाखाली हे प पहिल्यापासून पारदर्शक अड्डा होता आणि ह्या अड्ड्याची परंपरा एक आहे. फायनल त्याच दिवशी झाला आजपर्यंत पंचवीस तीस वर्षात कधीही दुसऱ्या दिवशी झालेला आहे आणि बक्षीस एकही रुपया कुणाला कमी दिलेला नाही. कुठेही विचारू शकता, रिक्सर बक्षिसं दिली जातील.
रितसर बक्षीस दिलेलं आहे आणि फायनल हे उजे
फायनल उजेडातच होणार. आत्तापर्यंतची परंपरा आहे या अड्ड्याची की अड्डा त्या दिवशी फायनल झालेला आहे पावणे सहा वाजता.
आता बैलगाडी मालकांना काय सांगाल आता?
तरी सगळ्या बैलगाडी मालकांनी वेळेत सकाळी यावं, आपापल्या गाड्या नोंद कराव्यात. गाड्या नोंद केल्यानंतर पण जे समालोचक पुकार करतील तर त्यांनी आपल्या गाड्या ताबडतोब मैदानात आणावेत आणि खाली सुद्धा सुटताना आपली गाडी फाटीत उभी करावी व झेंडा पंचाला सहकार्य करावं.
अं, मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, मी आता फाटीवरती आलोय. आयोजक कमिटी आणि आपल्यासोबत अण्णा सुद्धा आहेत, तर एकंदरीत जाणून घेऊ नऊ तारखेला कसं नियोजन आहे. अं, संजय वाय दंडेत आपल्यासोबत. पहिल्यांदा संजय बाबापासून जाणून घेऊ जाणून घेऊ कसं आयोजन केलेलं आहे आणि नंतर अण्णांच्याकडे जाऊया आपण. संजय भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
नऊ तारखेला जुना आणि पारंपरिक मैदानाची ओळख आहे या तुमच्या नऊ बारा दोन हजार तेवीस. कसं एकंदरीत नियोजन केलेलं आहे सांगा बैलगाडी मालकांना.
बैलगाडी मालकांना एवढं सांगू शकतो की ही मैदान हे जुनं पारंपरिक मैदान आहे. जवळजवळ ऐंशी वर्षाची परंपरा या मैदानाला आणि ऐंशी वर्षापासून ही मैदान म्हणजे अ, चालत आलेलं आहे. तरी <clears throat> बैलगाडीवाल्यांना एवढंच मी आव्हान करतो की मैदान हे पारदर्शक आणि म्हणजे व्यवस्थितपणे पार पडणार. आणि आमच्या एकच डोक्यात आहे की बैलगाडीवानांनी अं, सहकार्य करायचं, लवकर यायचं. आम्ही पहिला फेरा येऊन नऊला म्हणजे सोडणार आहे.
अं, एकंदरीत आता मैदानाची रूपरेषा, जसं तुम्ही आता आपण एक दीड महिन्यापासून प्रत्येक मैदानावरती पुकार दिला जातोय आपल्या मैदानाचा, अं, की नऊ बारा, सात बारा आणि नऊ बारा.
हम्म.
आता सातचं तर उद्या झालेलं आहे, आपण ती बाईट सोडलेली आहे.
हम्म.
आता नऊचा आढावा आपण घेतो यासाठी, अं, कारण कमिटी म्हणजे गावचं एकाच मैदान आहे, फक्त जाणती लोक यात मैदानात असल्यामुळं ह्या मैदानाला एक वेगळी रूपरेषा काय असेल किंवा यात अं, नियमावली कशी असणार आहे हे जरा सांगा.
हो. नियमावली म्हणजे अशी असणार आहे की बाबा आत म्हणजे सकाळी आम्ही नऊला म्हणजे नाही का पहिला फेरा म्हणजे सोडणार आणि अं, जी बैलगाडीवानी लवकर फक्त येऊन आम्हाला सहकार्य केलं की मैदान हे आमचं स्वच्छ सूर्यप्रकाशातच फायनल घ्यायचं हे आमच्या डोक्यात आहे. कारण आमची बक्षीस ही अं, वाहन आहे ती, त्यामुळं ती वाटून आणि ही तीन तसलं काय आम्ही देणार नाही.
काय असेल तरीच सर.
रिस सर म्हणजे त्या त्यात काय आमचा बदल नाही का तर नाहीच काय.
बरोबर. आता एकंदरीत अं, निकालाला आपलं लाईव्ह प्रक्षेपण कोणाला सांगितलेलं आहे?
लाईव्ह प्रक्षेपण अं, पवन यादव आहे.
पवन येतं. हा, आणि खालचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
ती तात्या हे आहेत. हा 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 हा.
तात्या शर्यत पुणे. आता हा तुमचं महत्वाचं अं, जे मैदान आपलं नेहमीच आहे, <clears throat> Quarter फायनलचं नियोजन कसं आहे सांगा.
हम्म. क्वार्टर फायनलला ज्या आता सीमेला समजा जो फायनलला पात्र होईल आणि जो दोन नंबरला बसेल त्याचा आम्ही क्वार्टर सेमी क्वार्टर सेमीचा फायनल करणार आहे.
क्वार्टर फायनल घेतला, बरोबर. अं, एकंदरीत आता मैदान तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मैदानाचं, आणि मी अं, तयार झालो त्या साईडला जरा कॅमेरा घ्या. अं, मंडप वगैरे चालू जाता, उद्याची तयारी आहे म्हणजे उद्या नाही सेमच आहे, त्यात काय बदल नाही, फाटी तीच आहे आणि महत्वाचं गावचं गावचंच मैदान आहे दोन्ही, त्यामुळं मैदान दोन्ही व्यवस्थित होणार आहेत. आणि नऊ तारखेचं मी आता अण्णांच्याकडे होतो जरा हे अं, परंपरा कशी चालू झालो अण्णांच्याकडून जरा जाणून घेतो नऊ तारखेची.
अण्णा नमस्कार.
नमस्ते.
अं, आता एक राजकीय क्षेत्र तुमचं पहिल्यापासून आहे, परंतु एक बैलगाडी म्हणून किंवा बैलगाडी शर्यत म्हणून हे जे तुमचं नऊ तारखेचे जुनी परं पारंपरिक तारीख आहे, ही कधीपासून ह्या तारीख जी आहे म्हणजे पडली किंवा ही परंपरा चालू झाली?
ह, ह. खटाव गावाला एक <clears throat> ऐतिहासिक, अ, सामाजिक, राजकीय आणि पारंपरिक क्रीडा असा वारसा आहे. साधारणतः एक्क्याऐंशी वर्षापूर्वी हे खटावचं बैलगाडा मैदान चालू झालं. कैलासवासी मनोहर पाटील यांनी ह्या मैदानाची मूर्त मिळवली आणि अखंड गावकऱ्यांच्या साथीनं गेली एक्क्याऐंशी वर्ष हे मैदान <clears throat> नऊ बारा ही तारीख संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित झाली की खटावचा नऊ बारा, आणि ती परंपरा आम्ही त्यानंतर कैलासवासी रामभाऊ जाधवांनी पुढे चालवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व सहकार्यांनी आजपर्यंत ही नऊ बारा तारीख कायम ठेवलेली आहे. मध्यंतरी कोविडचा काळातला अपवाद वगळता अखंडपणे खटावचा नऊ बारा <clears throat> ही परंपरा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलेली आहे. यामध्ये गावकऱ्यांचं फार मोठं सहकार्य असतं. त्याचबरोबर खटाव गावातीलही बरेच नामांकित <clears throat> बैलगाडी श- अं, मालक, चालक या गावात होऊन गेले, ज्यांनी या गावातल्या बैल मालकांनी, बैलांनी संपूर्ण महाराष्ट्रात नाव कमावलं आहे.
चालक मालक.
असं एक खटाव गाव आहे आणि त्या खटाव गावचा हा नऊ बाराचा बैलगाडी शर्यतीचा थरार आपण नऊ तारखेला अनुभवणार आहोत.
नक्कीच.
याचं वैशिष्ट्य एक महत्वाचं असं की नऊ बारा म्हणजे कुठंही पासथिती नाही, अतिशय पारदर्शक मैदान आणि कुठंही तुझं माझं आपला तोपला कधीही न होणार. जी कैलासवासी मनोहर पाटलांनी, कैलासवासी रामभाऊ जाधवांनी जी परंपरा आम्हाला घालून दिली, तीच परंपरा मी आजही टिकवणार आहे. आणि आजही आमच्या सूचना आहेत पंच कमिटीला की उद्याचं नऊ बाराचं मैदान अतिशय पारदर्शक <clears throat> आणि नऊ बारा तारखेला साजेसं असं व्हावं, ही आमच्या सगळ्यांना सूचना आहेत.
मित्रांनो बघा, राजकीय क्षेत्र आहे परंतु बोलण्यानं कोण म्हणणार नाही त्यांना बैलगाडीचा अनुभव नसेल, कारण त्यांनी सांगितलं अण्णांनी अं, गावालाच त्यांच्या परंपरा आहे जुनी की प्रस गाडी मालक होऊन गेली अण्णा, बैल तुमच्या गावातली नामांकित जुन्या काळापासून होऊन गेली, आता सुद्धा बैल पळतात. त्यामुळे तुमच्या गावाला एक परंपरा लागली सामाजिक राजकीय क्षेत्र किंवा हे पारंपरिक क्षेत्राची. आणि जसं तुम्ही आता सांगितलं की कमिटीला की रितसर मैदान पार पाडायचं, कोणावर अन्याय झाला पाहिजे आणि नऊ बाराला साजल असंच मैदान संपन्न होणार. अं, मी आता दिलीप नानांच्याकडे होतो. दिलीप नाना कुठे आहेत? ना नाही आजार दोन मिनिटं
आता नाही मला जमत.
बोला ना, ना आता तुम्हाला या क्षेत्रात आम्ही लहानपणापासून बघतोय,
बोल बोल बोल.
हो.
तुम्हाला या क्षेत्रात बरीच वर्ष झाली. अं, नऊ तारखेच्या मैदानाबद्दल काय सांगाल? हे जुनं पारंपरिक तुमची तारीख आहे, काय सांगाल नऊ बारा बद्दल बैलगाडी मालकांना?
नऊ बाराचं मैदान पहिल्यापासून चांगलंच होतं. पार्सलिटी काही कुठं होत नाही. पहिल्या जुन्या माणसांनी बैल तेव्हापासून व्यवस्थित एकदम होतं. इथं काय म्हणजे पार्सलिटी नाही, काय नाही.
परंपरा तीच चालत आलेली आहे आणि आता तीच चालू राहणार आहे इथून पुढे सुद्धा.
परंपरा तीच चालत आली. हो, तीच चालू राहणार. हो, मग हो,
आणि ती जोपासलेली आहे खटाव ग्रामस्थांनी की अं, आता आपलं बंदीच्या काळात मध्ये आठ दहा वर्ष बंदी होती, त्यामुळे कुठंच मैदान होत नव्हती.
बंदी होती.
परंतु मला वाटतं बंदीनंतर हे बंदीनंतरच पहिलं असेल हेच नऊ बारा.
पहिलंच पहि हो, बंदीनंतरच पहिलं.
त्यामुळं मैदान स्व- स्वच्छ पारदर्शक होणार आहे.
स्वच्छ पण हो, व्यवस्थित एकदम. काय कोणाची पार्सलिटी होणार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, अजिबात नाही कोणाची.
ओळख वशीला काय कारण ना मी आहे जवळचा, म्हणजे असं तुम्हाला माहिती आहे आता बऱ्यापैकी होतं, आपण रोज मैदान असतो.
नाही नाही नाही, काय नाही, तसं कसं काय होणार. हो, नाही नाही, ह्या मैदानात अजिबात नाही, कोण अजिबात नाही चालत काय नाही.
हा, म्हणजे उघड विचारायला का असतं, कोणाच्या मनात शंका नसावी.
नाही नाही, चांगलं बरोबर, अजिबात नाही कोणाचं, आमचंही नाही, कोणाचं काय नाही, पार्सलिटी काय होणार नाही, काय नाही.
नक्कीच.
मैदान चांगलं आहे, एकदम व्यवस्थित होणार.
कारण कसं आहे आता अण्णा अण्णा काय रोज मैदानावर नसतात, अण्णा ते अण्णांना तुमच्या मैदानाचा इतिहास माहिती, त्यामुळे अण्णांनी सांगितलं इथं पारदर्शकता आहे, कोणावर अन्याय नाही.
हो, नस हो, नाही नाही, कोणावर हो, नाही नाही, इथं काय असे होणार नाही.
परंतु आपण बाहेर बघतो कुठंतरी ओळख वशील लावण्याचा प्रयत्न होतो. हा, तर ते महत्वाचं विचारायचं होतं.
नाही नाही, अजिबात.
अं, मैदान कसं भरेल नव्हतं तुम्हाला काय वाटतं?
भरपूर बरं, चांगलं भरण, चांगल्या सगळ्या गाड्या येणार इथं.
चांगलं, नक्कीच
नऊ बाराला सगळ्या चांगल्या मोठ्या गाड्या आहेत त्या सगळ्या. मी काय बघणाराला याला सगळ्या नाही, कुठं अडचणच नाही इथं काय.
नक्कीच.
रानबेन एक नंबर आहे.
हो, रान एक नंबर.
हो, महत्वाचं पण
हो, श- तुम्हाला महत्वाचा प्रश्न ना ना एक ड्रायव्हर जॉकी म्हणून फाटी संदर्भात काय सांगाल जरा?
फाटी काय एक नंबर फाटी आहे. अशी फाटी सातारा जिल्ह्यात नाही आता.
क्या बात आहे.
हो, काय अडचण नाही, कसलीच अडचण थांबायला नाही.
काय अडचणच नाही फाटी, फाटी सगळे आहे, थांबा अडचण नाही, पुढं पुढं मोकळं रान आहे,
सगळे आहे व्यवस्थित. पंधरा फुटाची फाटी आहे. काय मोकळं नाही कोणाला, म्हणजे काय अडचण हीच नाही.
ये होण्याचं काय भीती नाही, बैला नाही ड्रायव्हर नाही.
काय काय नाही, काय नाही, काही नाही. ड्रायव्हरला नाही, बैलांना नाही, कुठं खाडा नाही, एकदम व्यवस्थित फाटी आहे.
नक्कीच नक्कीच नक्की नक्की.
असली सातारा जिल्ह्यात फाटी नाही. महत्वाचा पण.
आणि मित्रांनो सुंदर असं अं, नियोजन केलेलं आहे खटाव ग्रामस्थांनी. तर तारीख पुन्हा एकदा सांगतो, नऊ बारा दोन हजार तेवीस, मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. फाटी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, फाटी व्यवस्थित अं, स- एकदम व्यवस्थित साजल अशी फाटी बनवलेली आहे. कुठलाही अडचण नाही बैलगाडी मालकांना किंवा पुढं बैलांना थांबा कुठला अडथळा नाही, विहीर नाही, विहीर खड्डा खुड्डा तसलं काय नाही. बॅरिगेट दोन्ही साईडनं लागलेलं आहे. आणि नऊ तारखेला हे महाराष्ट्रातलं नामांकित जुनं आणि पारंपरिक मैदान, आपण नऊ तारखेला उपस्थित राहावा आणि कार्यक्रमात शोभा वाढवावा ही विनंती करतो. आणि थांब आता समालोचक झेंडा पंच कसं कसं नियोजन आहे?
हा, समालोचक सुनील मोरे आहेत.
हम्म.
परत आपले हे कुमटेचं विकास सर आहेत.
बर.
नंतर ना खाली झेंडा पंच धनावडे बापू आहे, सोमनाथ जगदाळे आहे, हे अं, नियोजन आहे आमचं.
हम्म. बरोबर.
म्हणजे ती खाली जायती दोघ जण.
मग खालचं सुट्टीचं कसं केलं आता खाली सुट्टीचं काय?
सुट्टीला ती त्या दिवशी त्या ह्याच्या मैदानात अं, चाकणला झालं का नाही, पांढरा पट्टा टाकून नाही का ती ही तसं नियोजन आहे आमचं.
चाकण. हम्म. बरोबर. बर.
तरी बैलगाडीवानांना आम्हाला एकच विनंती करायची आहे की फक्त संयोजकांना तुम्ही सहकार्य करा आणि मैदानाची शोभा वाढवा आणि दिवसासकाळ आपलं फायनल करा, एवढीच आमची बैलगाडीवानांना विनंती आहे.
नक्कीच. तरी माझी आता पुन्हा एकदा विनंती राहील, अं, नऊ बारा दोन हजार तेवीस रोजी खटाव या ठिकाणी उपस्थित राहून बहुसंख्येने उपस्थित राहावा आणि कार्यक्रमात शोभा वाढवा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.